ही पिंपल्स येण्याने त्रस्त आहात घरगुती उपाय इतरांनी सांगितलेले तेच तसेच अलोपॅथी उपचार घेऊनही तुम्हाला फरक नाही जाणवत आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नमस्कार मी डॉक्टर हिरक विश्वेची सुपर स्पेशालिटी वंधत्व निवारण पंचकर्म सैनिक वाशिम येथून आज आपल्यासोबत पिंपल्स वर आयुर्वेदामध्ये काय उत्तर सांगितलेली आहेत काय उपचार पद्धती सांगितलेली आहे या विषयावर माहिती सांगणार आहे व्हिडिओ शॉटपर्यंत पाहत राहा कारण शे, व्हिडिओच्या शेवटी एक तुम्हाला पिंपल साठी लेप सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल सर्वात आधी आपण पिंपल, पहिला का पिंपल ची कारणे पाहूया पहिलं कारण पित्त दोषाची वृत्ती म्हणजे शरीरात उष्णा खूप जास्त वाढल्यानंतर चेहऱ्यावर पिंपल्स येतात दुसरं कारण आहे रक्ताची दृष्टी म्हणजे रक्त हे खराब होणे त्याच्यामध्ये टॉक्झिन निर्माण होऊन ते त्वचेद्वारे ते व्यक्त होतात तिसरं आहे अपचन ज्या व्यक्तींना अपचन होतं त्यांच्यामध्ये जे जसं रक्त बनायला पाहिजे आहाराचं पोषक अंश रक्तामध्ये येऊन तो सगळे त्वचेला पोचून दिला पाहिजे तसं न करता शरीरामध्ये व्यवस्थित पचन न झाल्यामुळे पिंपल्स हे येतात नंबर तीन डॅन्ड्रफ केसांमध्ये असलेला कोंडा हा चेहऱ्यावर पडून त्यामुळे हे इन्फेक्शन होऊन पिंपल्स येतात नंबर पाच आहारामध्ये जंक फूड असणे तेलकट तिखट मसालेदार जे तुमच्या प्रकृतीला योग्य नसेल न होणार असेच असे, दिनचर्या ही चुकीची म्हणजे रात्री जागरण करणे जास्त वेळ जागणे त्यामुळे तुमच्या शरीराचं बायोलॉजिकल सायकल हे बिघडतं त्यामुळे दोषांची जी प्राकृत अवस्था असते ती बिघडून त्यामध्ये विकृती निर्माण होते पुढचं कारण म्हणजे मानसिक ताण स्ट्रेस ज्या व्यक्तींना मेंटल स्ट्रेस असतो अशा व्यक्तींमध्ये ही पिंपल्सचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात दिसून येतं पुढचं कारण आहे कॉन्स्टिपेशन मलबद्धता शरीराला आवश्यक असं तयार होतो तसेच मलभाग हा तयार होतो होता। बाहर फेकले गेले पाहिजे पण योग्य त्या वेळेला ते बाहेर फेकल्या न गेल्या गेल्यामुळे ते शरीरात तसेच राहतात आणि ते परत शरीर हा त्या टॉक्झिन्स मधूनही अंश घ्यायला लागतो जो शरीराला घातक असतो तो अंश शरीराच्या रक्तामध्ये मिसळून ते रक्त दूषित करून त्वचेद्वारे आजार निर्माण निर्माण होतात त्यामध्ये विकृती येऊ शकतात तसेच ये अजून हार्मोनल चेंजेस किशोरावस्थेमध्ये मुलांमध्ये मुलींमध्ये पहिल्यांदा पाळी सुरू होण्याची जेव्हा वेळ येते त्यावेळेसही हार्मोनल बदल झाल्यामुळे हे हो पिंपल्स येतात पुढचं कारण आहे अपचन तसेच ऍसिडिटी ज्या व्यक्तींमध्ये सतत अपचन होतं ऍसिडिटी वाढते त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये उष्ण वाढत जाते आणि त्यामुळे ही पिंपल्स येतात आता आयुर्वेदामध्ये यावर काय उपचार पद्धती सांगितलेली आहे तर यामध्ये आयुर्वेदात पंचकर्म पोटातून औषधी घेणे आहार आणि लाईफस्टाईल दिनचर्या जी आहे ती प्रत्येक रुग्णानुसार कशी बदल करावी ती सांगितल्या जाते तर पंचकर्मामध्ये विरेचन म्हणजे जुलाबाचं औषध देणे आणि दुसरा आहे रक्त मोक्षण ज्यामध्ये रक्त विकृत रक्त हे काढून टाकलं जातं आणि त्यामुळे शरीराची शुद्धी होते बाहेरून लावण्यासाठी आपल्याला लेप हा एक प्रकारचा सा, हेही सांगितलेले आहे आणि पोटातून औषधी घेणे प्रत्येक कारणानुसार त्या त्या व्यक्तीला पोटातून औषधी घेण्याचा सांगितलेलं आहे सगळ्यात शेवटी एक लेप मी तुम्हाला सांगणार आहे तर आवळा पावडर हळद पावडर धने पावडर आणि मसूर डाळ पावडर हे सर्व एक समान प्रमाणात घेऊन त्याचा एक चम्मच ते दोन चम्मच पावडर घेऊन त्यामध्ये दूध मिसळून जिथे जिथे पिंपल्स आहेत त्या त्या ठिकाणी आपण लेप लावायचा व तो लेप सुकल्यानंतर तो धुवून टाकायचा असा दिवसातून दोन वेळा करणे तुम्हाला नक्कीच या लेपचा फायदा होईल व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे धन्यवाद